ओहो धमाल साऱ्या गावाची त्या धमाल साऱ्या गावाची धमाल साऱ्या गावाची लय लय धमाल साऱ्या गावाची गुड मॉर्निंग शेट अन्नाच्या नंतर गावचा विकास आपल्यालाच करायचा आहे लोकांना वाटत असलेले बावलाटे आहे पण लोकांना काय माहिती तिथं तर मी माझी पोळी भाजणार आहे गावचा काय आईला सकाळपासनं का अन्या दिसून आहे आणि घराला कुलपुलावून कुठं गेलाय काहीतरी भानगड दिसती बरं काय आजी गणे आला नाही अजून सकाळपासून माझ्याकड कोण आहे गुड मॉर्निंग हा अण्णा आयला खरंच आपल्या रानात मरडर झाला असेल अण्णा हा दुगरच एक विषय झालाय असा दुसरा विषय झाल्यावर काय खरंच अण्णा आयला मला तर भीती वाटायला लागली बाबा अण्णा तो डोळ्याचा गॉगल काढा लोक म्हणते खुशी झाली तेव्हा शाहरुख खान बनवून हिंडता वहिनी तुमची शपथ खोट सांगतो खरं बोलत नाही वहिनी आमच्या अण्णांना सारखं पैसे मागायचा नाईन पैसे दे पण अण्णांनी कधीच दिले नाही अण्णांनी ज्या वेळेस पैसे दिले वहिनी त्यावेळेस अण्णा म्हणलं संसारात घाल <laughs> तुम्हाला काय आधाराचं पडलं इथं माझा जण का नवरा गेला आधारासाठी बांधणं करताय सगळी